आदरणीय shashikant shinde साहेब.
खरं म्हटलं तर जालन्याच्या घोषणा चंद्रकांत दानवेंनी दिल्या मोठ्या आवाजात, संजयचा आवाज सुद्धा मी ऐकला. जालन्यामध्ये माझा पहिला आवाज आहे. आता माझा आवाज मोठा आहे का चंद्रकांत दानवेचा मोठा आहे तुम्ही ठरवायचा आहे. मी घोषणा देतोय, हा आवाज मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचा, अजून जोरात, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो.
अध्यक्षाचा आवाज जोरात हे पहिलं कळलं पाहिजे ना, आणि या पक्षाला नव्हे तर विरोधकांना सुद्धा इथं जालन्यात कळला पाहिजे. जालन्यामध्ये माझा पहिला दौरा आहे. राज्यामध्ये पस्तीस वर्ष राजकारण करत असताना पहिला दौरा राज्याचा अध्यक्ष झाल्यानंतर होतोय. खरं म्हटलं तर दहा दिवसापूर्वीच मंडल आयोगाच्या संदर्भातला मेळावा आदरणीय टोपे साहेबांनी आपल्या सर्व नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. मी राजेश टोपे साहेबांना आणि बाकीच्या सर्वांना सांगितलं की मी बैठकीला येतोय, आमच्या अध्यक्ष बैठकीला येत आहेत. ते बोलले दहा दिवसापूर्वीच हा मेळावा झालेला आहे, जरा वेळ द्या. मी सांगितलं मग तर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी माझा परिचय व्हावा. सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळे सोडून जात असताना जे निष्ठेने राहिले त्यांची ओळख व्हावी. त्यांनी आज हा मेळाव्याचा वेळ दिली. म्हणजे प्रामाणिकपणाने सांगतो, आजपर्यंत माझ्या जेवढ्या बैठका झाल्या त्यातली सर्वात मोठी बैठक कुठं झाली असेल ते जालन्यात होते, याचा अभिमानाने उल्लेख करतो. या बैठकीला उपस्थित असलेले आमचे नेते, खरं राजकारणामध्ये फार माणसं सज्जन कमी असतात, पण एक सज्जन माणूस माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे, राज्याच्या माझ्या महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे, आमचे माजी आमदार, माजी राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांतजी दानवे, संजय वाकचौरे, बबलूजी चौधरी, कपिल आखात, निसार देशमुख, संजय काळबांडे, जगताप काकडे, फारुख शेख, सुरेखाताई लढान लहाने, मुन्ना दायमा, पंकज नाना, इक्बाल पाशा, समद बागवान, सतीश भाऊ टोपे, अर्जुन गोंगडे, सुरेश खंडागडे, नंदू जांगडे, राजेंद्र यादव, बाळे बाळासाहेब वाळुकणीकर, दिलीपराव भुतेकर, भरत कदम, अमोल लहाने, सतीश लोंढे, राम सावंत, कल्याणराव सपाटे, सर्व उपस्थित बंधू भगिनींनी, फार मोठ्या संख्येने आलेल्या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पत्रकार, बंधू भगिनींना, पहिला दौरा माझा जालन्याला होतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि माझ्या सर्व नेत्यांनी राज्याचा अध्यक्ष म्हणून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला जबाबदारी दिली. अनेक लोकांनी माझा या ठिकाणी परिचय सांगितला. मला एका पत्रकाराने विचारलं, तुमच्या आता ही जबाबदारी दिली आहे, पुढे कसं काय करणार? मी म्हणलो, परीक्षा अवघड आहे, पेपर अवघड आहे, पण जनतेची साथ मिळाली तर ही परीक्षा sharad pawar गट पास होणार आणि सत्तेत पण जाईल, अशा प्रकारे विश्वास मी त्या ठिकाणी दिला. सुभाषचंद्र बोसांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. मी आज पहिल्या प्रथम जालन्यामध्ये येतोय. मी तुम्हाला एवढीच आव्हान करणार आहे, तुम मुझे साथ दो मैं तुम्हें सत्ता दूंगा, हा आश्वासन तुम्हाला सभेच्या निमित्ताने देतो. खरं म्हणलं तर राजेश भैया आहेत, संजय वाघचौरे आहेत, चंद्रकांत दानवे आहेत, बबलू चौधरी आहेत, अनेक लोकांनी लढाया केल्या. त्या लढाया करत असताना थोड्या मताने पराभूत झाले.
मी त्याला पराभव मानत नाही. सध्या या देशामध्ये निवडणुका ह्या लोकशाही होत नाही. आपण निवडून येऊन सत्तेमध्ये कायम राहिलं पाहिजे यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रणा हातामध्ये घेऊन त्या देशाच्या आणि राज्याच्या निवडणुका होतात. जर लोकशाहीने निवडणुका झाल्या तर समोर असलेला कार्यकर्ता हा इतिहास घडू शकतो, हा माझा ठाम विश्वास आहे. आपण बघा, कालच नेपाळमध्ये क्रांती झाली, तरुण वर्ग रस्त्यावर आला. या नेपाळमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उद्रेक झाला. मी त्याचं समर्थन करत नाही, पण या जगाच्या पाठीवर अनेक अशी राष्ट्र आहेत की ज्या ज्या वेळेला जनतेला अन्याय सहन झाला नाही त्या त्यावेळेला जनतेने राष्ट्रपती भवन असो, पंतप्रधान भवन असो, सगळे आपल्या ताब्यात घेऊन क्रांती केलेली आहे. या नेपाळमध्ये सुद्धा अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिले. या नेपाळमध्ये राष्ट्रपती भवनाचा ताबा सुद्धा जनतेने घेतला. या देशाचा इतिहास आहे. इंग्रजांना बाहेर काढण्याच्या संदर्भातलं जे आंदोलन झालं त्या अहिंसेने या ठिकाणी महात्मा गांधींनी या देशाला आदर्श जगाला दाखवून दिला. मला खात्री आहे की सध्याच्या असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध, शेतकऱ्यांच्या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध, महिलावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध, युवकावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आणि हुकुमशाहीच्या विरोधात येणाऱ्या काही काळामध्ये या भारतामध्ये सुद्धा अहिंसेची क्रांती होईल, महात्मा गांधींच्या विचाराची क्रांती होईल आणि तुमचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि याच विश्वासाच्या जोरावर मी पक्ष संघटना मजबूत करण्याच्या संदर्भातून इथं आलेलो आहे. मी खात्री देतो, बदलाचे काही जिल्हे आहेत जिथे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पवार साहेबांना आत्मविश्वास आहे, त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. लोकसभेला सर्वात जास्त खासदार महाविकास आघाडीचे कुठले निवडून दिले असतील ते तुमच्या.
कपट कारस्थानातून विधानसभेची निवडणूक जिंकलेली आहे. मी तुम्हाला आव्हान करणार आहे, मी एक निमित्त आहे, फक्त मी माणसं पेटू शकतो, कृती करण्याची जबाबदारी तुमची आहे. एकदा इतिहास फक्त या जालन्यामधला करून दाखवा. मी शब्द पवार साहेबांच्या वतीने देतो, या जालन्याने परत सत्तेचं परिवर्तन करण्याची ताकद देऊन आमदार निवडून दिले तर हा जालना राजकारणामध्ये सर्वात उच्च स्थानावर असेल, असा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. त्यामुळे आता तुमची कसोटीचा काळ आहे, माझ्या पदाधिकाऱ्यांचा कसोटीचा काळ आहे. मी खरं परत तो कार्य उभा केला जातो. अनेक पक्षाचे नेते आहेत, पण आजही कुठला विषय आला, विरोधकांची टीका असो, पत्रकारांचा असो या कोणी असो, सगळ्याचा केंद्रबिंदू आजही पंच्याऐंशी वर्षाचा आमचा योद्धा sharad pawar असतो.
मग आमचा नेता एवढा आमच्या भक्कम आहे, मागे उभा आहे. सुप्रियाताई असतील, jayant patil असतील, राजेशताई असतील, रोहिणीताई असतील, आम्ही सगळे आहोत. माझ्यापेक्षा जास्त प्रेम राजेश भैयावर आहे. पवार साहेबांचं, सुप्रियाताईंचं, jayant patil सगळ्यांचं. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणाने या पद्धतीने काम करण्याची भूमिका घेतली पाहिजे. रोज काही ना काहीतरी आपण काम केलं पाहिजे. रोज काही ना काहीतरी या सरकारच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. एक चूक नाही. आपल्याकडे रोज नवीन काही ना काहीतरी विषय आणून देतात. एवढा भ्रष्टाचार झालेला आहे, चंद्रकांत दानवेंनी सांगितलेलं आहे. माझ्याकडे एक चिठ्ठी पाठवली एकाने, त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी असं लिहिलंय की माननीय साहेब, पंचायत समिती जिल्हा जालनामधील सर्व पंचायत समिती हे मनरेगा योजना, सिंचन विहीर व वृक्ष लागवडचे पैसे मागतात. विहीरसाठी वीस हजार रुपये आणि वृक्ष लागवडीसाठी दहा हजार रुपये. आरामखोरांना लाजा तरी वाटल्या पाहिजे. गरिबांचे पैसे घेऊन घरकुल योजना मंजूर केली तरी पैसे द्या, अमुक घेतलं तरी पैसे घ्या. यांचं एकदा स्टिंग ऑपरेशन करूया. दानवेजी, तुमचा मोर्चा तुम्ही काढा, आसूड घेऊन shashikant shinde तुमच्या मोर्चामध्ये येतो. आणि मी आज सांगतो, ज्या लोकांकडे असे पैसे गरिबांचे मागतायत त्यांची तक्रार तुमच्यापर्यंत येऊन द्या, ते आमच्यापर्यंत येऊन द्या. त्या अधिकाऱ्याला एकदा प्रेमाने सांगू, तो नाही ऐकला तर त्याच्या केबिनमध्ये घुसून त्याच्याकडून पैसे काढण्याची ताकद सुद्धा आपण ठेवू. हा शब्द तुम्हाला अध्यक्ष म्हणून देतो. लोकांना विश्वास वाटला पाहिजे की माझ्यावर अन्याय होतोय, कोणतरी माझा रक्षण करता इथं आहे. तो रक्षण करता sharad pawar चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता झाला पाहिजे. केसेसला घाबरू नका. केसेस झाल्याशिवाय नेता होतच नसतो. आणि त्यामुळे मी जिथे जातो तिथे सांगतो, शंभर लोकांची पार्टीची सुसाईड टीम बनवायची. शंभर लोकांची शिट्टी वाजली की ते शंभर लोकांनी सगळं काम सोडायचं आणि त्या कामासाठी यायचं. मग एखाद्या कामाला सामान्य कार्यकर्त्याला पोलिसाचा धाक असेल, सामान्य कार्यकर्त्याला पोलीस त्या ठिकाणी दादागिरी करत असेल, सत्तेचा सर्वात गैरवापर कोणी केला असेल, या सरकारने केलेला आहे, भाजपच्या पक्षाने केलेला आहे. म्हणून आपल्या सामान्य कार्यकर्त्याला जर वाटत असेल की मला कोणतरी पाठीमागे उभा आहे, तर तो कोणाच्या बापाला ऐकणार नाही, तो हे सत्य परिवर्तन करण्याची ताकद ठेवून राहणार आहे. म्हणून माझ्या अध्यक्षापासून युवकच्या आणि फादर बॉडीच्या सगळ्यांना सांगणार आहे, अध्यक्षांनी शंभर लोकांची नावं काढा, ती नावं माझ्याकडे पण पाठवा, त्यांना घेऊन आपण जे जे प्रश्न निघतील त्या त्या प्रश्नावर तिथे तिथे जाऊन त्या लोकांना येतील त्या लोकांना घेऊन जावं. एकटा गेलं तर ते विचारणार नाही, पाच पन्नास लोक आले तर त्या ठिकाणी विचारले जातात. भाई आम्हाला मगाशी म्हणाले की जालन्यामध्ये पाऊस फार पडलाय, प्रचंड नुकसान झालेलं आहे, आपला मोर्चा काढून हाच मोर्चा तिथं न्यायचा आहे. तर सरकार सर्व रोड कोंडी करते, रसद बंद करते, तुम्हाला माहिती आहे. मोर्चा निघाला की तो मोर्चा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करताय. म्हणजे पाच दहा लोक आपण जाऊन आता कलेक्टरकडे भेटूयात. मागणी काय? त्या सरकार सरकारचं लक्ष आहे फक्त व्यवसाय आणि बिझनेस करणारी पॉलिसी सरकार करताय, उद्योगपतीसाठी काम करण्याचे काम करताय. तुमच्याकडे जालन्यामध्ये एम I D C पूर्ण आहे भैया. काल एक कॅबिनेट निर्णय झाला, आठ तासाची ड्युटी बारा तास करायची. माझ्या युवकच्या पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांना मी सांगतो, आठ तासाची बारा तास ड्युटी करायची म्हणजे काय? एक नोकरी कमी होते, पूर्ण पगार मिळायच्या ऐवजी अर्धा पगार तो काम करणाऱ्याला दिला जाणार आहे. म्हणजे आमची बेकारी वाढले. माझे पत्र आले असतील युवकांनी, विद्यार्थ्यांना मी पत्र दिलेलं आहे. चौदा तारखेला नाशिकला एक दिवसाचं शिबिर आहे, दोन दिवसाचं शिबिर असतं. मी साहेबांना आणि आमच्या सर्व नेत्यांना विनंती केली, ऐकणारे पण आम्हीच, बोलणारे पण आम्हीच. त्याच्या दुसऱ्या दिवशीचा मोर्चा हा महाराष्ट्राचा काढायचा असेल, हल्ली मुंबईला मोर्चा काढण्याच्या संदर्भातली परवानगी देतात काय तुम्हाला माहिती आहे. आझाद मैदानला सुद्धा कोंडी करतील. मी तुम्हाला सांगतो, साहेबांना आम्ही विनंती केली, नाशिकमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, जालन्यामध्ये पण झाली, निकष बदलले नाही. सभागृहामध्ये आम्ही पोटतिडकीने बोललो, आपण सगळ्यांना मदत करण्याचा भूमिका घेताय, सरकारचा पैसा वारेमाप लुटताय. आमची विनंती आहे तुम्हाला की ओला दुष्काळ जाहीर करा. कधी नव्हता, मे महिन्यापासून पाऊस सातत्याने पडतोय. माझ्या सोयाबीनला भाव नाही, माझ्या कापसाला भाव नाही, माझ्या तुरीला भाव नाही, प्रत्येक शेतकरी अडचणीत आलेला आहे. तुम्ही आश्वासन दिलं मी कर्जमाफी करतो, निवडणुका येईपर्यंत सांगतायत की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. आता आम्ही हक्काने कर्जमाफी घेण्याचा विचार करतोय.
पंधरा तारखेला नाशिकला महाराष्ट्रातला शेतकरी एकत्र येणार आहे. पहिला आवाज ह्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा कोण उठवणार असेल तर sharad pawar आंचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उठवणार आहे. आणि पंधरा तारखेला आपण सगळेजण एकत्र येऊन अख्ख्या राज्यातल्या जिल्ह्यातले निवेदन देणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे ओला दुष्काळ जाहीर करा. तेव्हा निकषात बसत नाही. पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला पाहिजे. आता एकाच दिवशी एकाच ठिकाणी पाऊस पासष्ट मीटर पडला, यांच्या बापाचं मोजमाप काय कमी पडतं का काय? पण लोकांना द्यायचं नाही. लढाई आपली आहे. दिला तर घेऊ, नाही दिलं तर हिसकून घेऊ, ही प्रवृत्ती ठेवून आपण काम करायचं आहे. या आंदोलनानंतर माझं दुसरं आंदोलन असणार आहे, ते माझ्या युवकांना आणि विद्यार्थ्यासाठी असणार आहे. माझ्या जालन्यामध्ये एम I D C आहे, मोठमोठे स्टीलचे प्लांट आहेत. स्थानिक लोकांना आणि मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. ते जे कायदे केलेले आहेत, आम्ही निवेदन देऊ. भैया आपल्याला विनंती करेल, एक रोजगारचा असलेला मेळावा आपण घ्या, लोकांचे अर्ज घ्या, मुलांचे अर्ज घ्या आणि त्या अर्जामध्ये ज्याच्या ज्याचे जे क्वालिफिकेशन असेल आपण नोकऱ्या उपलब्ध करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. जिथे होईल तिथे नोकऱ्या होतील, नाहीतर आमचे युवक आणि फादरचे कार्यकर्ते जातील, जिल्हाधिकाऱ्यांना सांगतील या सरकारी भरत्या जो तुम्ही बंद केलेल्या आहेत त्या भरत्यामध्ये इथल्या लोकांना आणि तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. एवढंच नव्हे तर एम I D C मध्ये सुद्धा जातील आणि औद्योगिक क्षेत्राच्या संघटनेला आणि अधिकाऱ्यांना सांगतील इथल्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. त्यांना नोकऱ्या मिळवून देण्याचं काम आता पुढचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. ही दोन आंदोलन आपण मोठी करायचा योजना एवढीच करणार आहोत की आमचा पक्ष लक्षासाठी लढतोय, अशा प्रकारचं काम निश्चितपणाने आपण या ठिकाणी करणार आहोत. दहा तारखेला उद्याच महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भातलं आपलं आंदोलन आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, कम्युनिस्ट आहे, सगळे पक्ष आहेत. कायदा काय? हुकुमशाही चालली हो. या कायद्यामध्ये लोकांना आंदोलन करण्याचा अधिकार सुद्धा राहणार नाही, अशा प्रकारचा कायदा आहे. त्याला आवाज उठवण्याचं काम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथे थोर पुरुषांची महापुरुषांचा पुतळा असेल तिथे तिन्ही पक्ष एकत्र येतील आणि त्यामध्ये ते आंदोलन करून या असलेल्या निर्णयाचा निषेध करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करणार आहे. देशामध्ये जबरदस्ती कायदे लावले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार आपले दाबण्याचा प्रयत्न होतोय. आज याच्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणाने काम करणं गरजेचं आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, आम्ही लढणारे आहोत. परीक्षा तुमची आमची आहे. जर आज आम्ही केलं नाही तर हा भस्मासूर हुकुमशाहीचा वाढत जाईल आणि सामान्य माणसाचा आवाज तोडत जाईल.
क्रांती जालन्यातून होऊन द्या, विचाराची क्रांती जालन्यातून होऊन द्या. मला विश्वास आहे नाशिकची सभा असेल किंवा उद्या जालन्याच्या सभेमध्ये राष्ट्रवादी सगळ्यात पुढे असेल आणि सर्वात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला पक्ष माझा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असेल. आपलं आंदोलन एवढंच असेल, या महाराष्ट्रातून या सरकारला घालवायचं, या देशामधून हुकुमशाही सरकार घालवायचं, जे आपल्या विरोधातला निर्णय घेत आहे, फक्त हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी भांडवलशाही आणण्याचा प्रयत्न करताय, याच्या विरोधातला आवाज उठवण्याचं काम करा. मी कार्यकर्त्यांना विनंती करेन, माझा महाराष्ट्राचा दौरा होऊन द्या. तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला बोलवाल त्या त्यावेळेला तुमच्या लढण्यासाठी आम्ही इथं समर्थपणे येऊ, हा विश्वास देतो. परत एकदा तुम्हाला दंडवत घालतो आणि एक आत्मविश्वास घेऊन जातो. जालन्यातल्या कार्यकर्त्यांची उपस्थिती माझा अध्यक्ष म्हणून मला एक स्फूर्ती देईल आणि उद्याच्या लढण्याचा इतिहास घडवण्यासाठी मला शंभर टक्के ताकद देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. सर्व.